Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
एकेकाळी अफगाणिस्तान हा देश संपूर्ण बौद्ध होता. दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी बुद्ध जयंती निमित्त बौद्धजन महासभा अभा बौद्धजन समितीची दिल्ली येथील शाखा तर्फे दिनांक तेवीस जून एक हजार नऊशे छप्पन्न रोजी सभा आयोजित केली होती. समेत दिल्ली आणि आसपासच्या विभागातील निवडक अस्पृश्य आणि बौद्धजन उपस्थित होते. सभेच्या पूर्वी दिल्ली शहरातून भगवान बुद्धाच्या प्रतिमेची आणि त्यांच्या जीवन प्रसंगावरील लहान मुलांनी अभिनीत केलेल्या सजीव दृश्यांची प्रचंड मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत भाग घेऊन ती यशस्वी करणाऱ्या सुयोग्य कार्यकाऱ्यांना व बालक अभिनेत्यांना डॉक्टर बाबासाहेबांच्या हस्ते रौप्य पदके व भगवान बुद्धाच्या प्रतिमा वितरण समारंभ झाला. या समारंभाप्रसंगी पप्पू बाबासाहेब आंबेडकरांनी उपस्थितांना संबोधित केले. ते म्हणाले, बंधू आणि भगिनीनो, बौद्ध धर्म हा वास्तववादी धर्म आहे. नुसत्या काल्पनिक गोष्टीवर बुद्धाने आपल्या धर्माची उभारणी केली नाही. त्यामुळे ईश्वर आणि आत्मा किंवा अशाच भलसलत्या गोष्टी बुद्धाला मान्य नव्हत्या, जे मानवाला अनुभवता येत नाही किंवा ज्याचे अस्तित्व सिद्ध करता येत नाही अशा कोणत्याही गोष्टीवर बुद्धाचा विश्वास नव्हता. प्रत्येक धर्माला दोन बाजू असतात, एक विचारावर आधारलेली तात्विक आणि दुसरी नीती नियम. यातील एक अधिक महत्त्वाची व दुसरी कमी महत्त्वाची आहे असे म्हणता येणार नाही. ब्राह्मण धर्माच्या या दोन्ही बाजू पडताळून पाहिल्या तर हा धर्म विघातक असल्याचे आपल्याला आढळून येईल. कारण मानवा मानवात असमानता व विषमता ही हिंदू धर्माची वैचारिक बैठक आहे.
ब्राह्मण भ्रष्ट असो की महामूर्ख असो तो सर्वश्रेष्ठ आहे, ही या धर्माची शिकवण. ब्राह्मणापेक्षा क्षत्रिय कनिष्ठ, क्षत्रियापेक्षा वैश्य आणि वैश्याहून शूद्र शेवटच्या तीन वर्णांना अध्ययनाचा अधिकार नाही. ब्राह्मणाला अध्ययनाचा अधिकार असल्यामुळे साहजिक सर्व वर्गासाठी विचार करण्याचे राखीव अधिकार ब्राह्मणांकडे होते. एकट्या क्षत्रियाने देशाचे रक्षण करावे कशी आत्मघातकी व्यवस्था होती. एकाच्या हाती तलवार देऊन त्याच्यावर विसंबून राहण्यास सर्वांना सांगण्यात आले. याचा परिणाम हा झाला की जेव्हा जेव्हा क्षत्रियांचा पराभव झाला तेव्हा तेव्हा सर्व देशच्या देश शत्रूंनी पादाक्रांत केला. माझ्या या विधानाला इतिहास साक्ष आहे. एक हजार नऊशे एकोणचाळीस ते एक हजार नऊशे पंचेचाळीस या दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या काळात युरोपात देखील उण्यापुया शंभर लढाया झाल्या. त्यातील काही पराभव झाला तर काही जिंकल्या गेल्या, परंतु सर्व युरोपभर हिटलर कधीच स्वामित्व गाजवू शकला नाही. सरते शेवटी हिटलरचा पराभव होऊन सर्व युरोपचे रक्षण झाले, कारण भारतासारखी तेथे एकाच वर्णावर देशरक्षणाची जबाबदारी टाकण्यात आलेली नव्हती. जेव्हा जेव्हा मुसलमानांनी भारतावर आक्रमण केले आणि रजपुतांचे शिरकाण केले तेव्हा तेव्हा जणू काही सर्व देशच निर्वीर्य झाला. ज्यांचे ध्येय फक्त नफा मिळविण्याचे व संपत्ती गोळा करण्याचे आहे असा एक वर्ग आहे. त्यांना आपण वाणी, बनिया अथवा उत्तरेकडे लाला या नावाने ओळखतो. देशाच्या कल्याणाची अथवा इतर कोणाच्या भलाईची चिंता ते कधीच करीत नाही. संपत्ती जमा करण्यात त्यांच्यासारखा हावरा आणि महालोभी माणूस सापडणार नाही. देश तिकडे युद्धात हरला तरी चालेल, पण हा युद्ध साहित्यात देखील नफा उकळल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक पौर्णिमेला असे समारंभ घडवून आणण्याचा समितीचा मनोदय आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पौर्णिमेच्या प्रशांत वातावरणात पूर्ण चंद्राच्या शीतलतेत माणसाला आपल्या कार्याचे सिंहावलोकन शांततापूर्वक आणि गांभीर्याने करण्याची संधी मिळते. हेच पौर्णिमेचे वैशिष्ट्य होय. गत काळात दैनंदिन्या, रोजनिशा, कॅलेंडर्स नसायची. करण्यासाठी लोक पौर्णिमेच्या दिवशी उपवास करीत असत. तेव्हा कालगणना इतर धर्मियांप्रमाणे उपवासामुळे आपली सर्व पापे धुवून जातील आणि आपल्याला स्वर्गलाभ होईल अशी बुद्ध धर्माची शिकवण नाही. बौद्ध धर्मात अनाकलनीय वस्तू अथवा वर, बक्षीस यांना स्थान नाही. ज्या वस्तूची माणसाला जाणीव होऊ शकेल, ज्यांना स्पर्श करू शकेल, ज्यांच्याविषयी बोलू शकेल आणि ज्यांचा माणूस नाश करू शकेल अशाच वस्तू किंवा गोष्टींविषयी बुद्धाने उपदेश केला आहे.